शेतकरी मित्र, आपल्या मागे जे हे ऊस बघताय हे तेरा डबल झिरो सात हे ऊस आहे. आपण इथं ऊस भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्याला दिलेला आहे बियाण्यासाठी. पण शेतकरी मित्र, भरपूर असे शेतकऱ्याचे प्रश्न होते की ज्यावेळेस आपण आपले व्हिडिओ टाकले फेसबुकला असन, यूट्यूबला असन, तर भरपूर दहा दहा लाख लोकांनी हे व्हिडिओ बघितले आणि तेवढ्या लोकांमधून भरपूर शेतकऱ्यांनी फोन केले, काही जण भेटायला आले आणि बियाणं पण आपल्या इथलचं भरपूर गेलेलं आहे. तर सगळे जर सगळ्या शेतकऱ्याचं ज्यावेळेस माझ्यासोबत चर्चा झाली त्यावेळेस मला त्यांनी एकच प्रश्न विचारायचे की आज आपल्याला हे ऊस चांगला दिसतोय पण खोडव्याला हे पीक चांगलं येईन का? तर ज्यावेळेस आपला ह्या ऊसाचं दुसरा वर्ष होईन त्यावेळेस आपला ऊस चांगला येईन का दुरीला असेल त्यावेळेस. पण शेतकरी मित्रांनो, दोन हजार ह्या तेरा डबल झिरो सात ही व्हरायटीचं आलेली आहे मार्केटमध्ये, तर त्याच्यामुळं मलाही ह्याच्याबद्दल काही खोडव्याबद्दल माहीत नव्हतं. पण दोनशे पासष्ट आणि दोनशे चोपन्न ह्या दोन्हीचं हे क्रॉस असल्यामुळं दोनशे पासष्ट त्याच्यामध्ये असल्यामुळं असं वाटत होतं किंवा हे ऊस खोडव्याला पण एकदम चांगला येईल. तर सगळ्या शेतकऱ्याच्या मनातला जो प्रश्न होता की म्हणजे हे तेरा डबल झिरो सात ह्या व्हरायटीतील खोडवा कसा येईल, तर तर मी आज तुम्हाला दाखवून देतो. ह्या जागेवर आपला वीस दिवस झाले, पहिली कटिंग ज्या वेळेस झालती त्यावेळेसचे आपण इथं फुटवे बघणार इथं. तर बघा हो का ऊसाला फुटवे कसे निघाले तर हे तेरा डबल झिरो सातचे ऊसाचे फुटवे आहेत, ज्या जागेवर आपलं एक एक डोळा पद्धतीने आपण ऊसाची लागवड केली होती, दीड साडेचार बाय दीड अशा अंतरानं आपण इथं लागवड केली होती एक डोळा पद्धतीने. तर एका जागेवर आपल्याला आतापर्यंत इथं जवळपास आठ नऊ दहा असे आपल्याला ऊस मिळाले होते. आणि आता ह्याच जागेवर बघा फुटव्याची संख्या पण किती निघालेली, तर इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा पंधरा आपल्याला फुटवे पुन्हा आणखीन डबल आपल्याला ह्या जागेवर मिळाले. तर पण शेतकरी मित्र, आपल्याला आणखीन ह्या ऊसाचं इथं आपल्याला ह्याची पाचट कुट्टी करायची, मल्चर हाणून पाचट कुट्टी करायची, बगला हाणून घ्यायच्यात. ह्या वरच्या ज्या ह्या ज्या खोडक्या आहेत वर वर शिल्लक येतं तर ह्या आपल्याला खोडक्या हाणून घ्यायच्यात. तर आपलं जे खोडव्याचं जे नियोजन आहे हे खोडवा नियोजन आणखीन करण्याचं आपलं बाकी आहे, पण तरीसुद्धा ह्या ऊसाला खालून फुटवे यायला चालू झालेले आहेत. ह्या इकडच्या पण बाजूला बघा, हो का इथं पण बघा किती फुटवे झाले त्याला. म्हणजे जे आपल्या शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न होता किंवा ह्या हे ऊस खोडव्याला कसा येईन, तर एकदा वर फुटवे आल्याच्या नंतर त्या फुटव्याला जगवणं हे आपल्या शेतकऱ्याच्या हातात असतं. त्याच्यामुळं फुटवे एक वेळेस वर आले पाहिजे तर, आणि एकदा फुटवे वर आले की आपण ते जगवणारच येतं. त्याच्यामुळं तुमच्या मनामध्ये जो तेरा डबल झिरो सात ह्या ऊसाबद्दल जो संभ्रम होता की खोडव्याला कसा येईन, तर ह्याच्याहून तरी असं वाटतंय की खोडव्याला पण हे ऊस एकदम चांगल्या प्रकारे येईन म्हणून.
तर अ, शेतकरी मित्र, gavkari apla shetkari mitr हे यूट्यूब चॅनल आहे आणि दत्ता डोईफोडे हे फेसबुकला पेज आहे. ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय पुढे जाऊ नका. काही जर चुका होत असल्या तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. राम राम.